Geo Marathi, ते धडक ते धडक.
कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल चोवीस तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. विट्यात मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रमाचे जंगी नियोजन करण्यात आलंय. भाजपचे जिल्हा चिटणीस किशोर डोंबे आणि नेहा डोंबे यांनी हळदी कुंकू कार्यक्रमाचे जबरदस्त नियोजन केलंय. या कार्यक्रमात आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत मोफत आरोग्य कार्डचे देखील वाटप करण्यात आलंय. तर यावेळी गॅससाठी केवायसी सह गॅस सुरक्षा शिबिर आयोजित केल्याने या कार्यक्रमाला जोरदार प्रतिसाद मिळालाय. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी परिसरातील महिलांनी मोठ्या रांगा लावल्याचे पाहायला मिळालंय. या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी विट्यातील तब्बल पाच हजार महिलांनी उपस्थिती दाखवली आहे. या कार्यक्रमासाठी सोनिया बाबर, नगराध्यक्षा काजल म्हेत्रे यांच्यासह नगरसेविका उपस्थित राहिल्या आहेत. या उत्कृष्ट कार्यक्रमानंतर किशोर डोंबे, नेहा डोंबे आणि व्यंकटेश डोंबे यांचे सर्वत्र कौतुक सुरू झालंय.
हो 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 है दिल लाया है बहार, अपनों का प्यार क्या कहना।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना। खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार, क्या कहना।
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार, क्या कहना।
ऐ दिल लाया है अपनों का प्यार क्या कहना.
मिले हम, छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना.
मोरया गॅस एजन्सीतर्फे आज आम्ही हळदी कुंकाचा समारंभ आयोजित केलेला आहे. त्यासाठी भरपूर पर- प्रमाणात महिलांनी गर्दी केलेली आहे. आम्हाला खूप आनंद झालेला आहे या गोष्टीचा की महिलांचा आमच्यावर असणारं प्रेम असंच आमच्यावर राहू दे, अशीच तिळाची गुळाची गोडी आमच्याबरोबर स सतत या मा मोरया गॅ गॅस एजन्सीबरोबर जोडली जाऊ देत, यासाठी मी महिलांचं पुन्हा एकदा धन्यवाद करते.
हम तुम यूं ही मिलते रहे, महफिल यूं ही सजती रहे.
बस प्यार की यही एक धुन हर सुबह शाम बजती रहे.
गले में महकता रहे प्यार भरी बाहों का हार, क्या कहना.
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा.
मकर संक्रांतीचे औचित्य साधून अनेक जण हळदी कुंकू कार्यक्रम घेऊन आपापल्या परीने वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. परंतु भाजपचे जिल्हा चिटणीस आणि मोरया भारत गॅस एजन्सीचे मालक किशोर डोंबे तसेच माजी नगरसेविका नेहा किशोर डोंबे आणि युवा नेते व्यंकटेश किशोर डोंबे यांच्या वतीने जय मल्टीपर्पज हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या आगळ्या वेगळ्या हळदी कुंकू कार्यक्रमाची विट्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या कार्यक्रमात आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत महिलांसाठी मोफत आरोग्य कार्डचे वाटप करण्यात आले असून गॅससाठी केवायसीसह गॅस सुरक्षा शिबिर देखील यावेळी आयोजित करण्यात आले. त्यामुळे किशोर डोंबे यांनी राबवलेल्या या संयुक्तिक कार्यक्रमाला परिसरातील हजारो महिलांनी जोरदार प्रतिसाद दिला. तर या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी परिसरातील महिलांच्या मोठ्या रांगा लागल्याचे देखील पाहायला मिळाले. या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी विट्यातील तब्बल पाच हजार महिलांनी सहभाग घेत तुडुंब गर्दी केली. या कार्यक्रमासाठी सोनिया बाबर, नगराध्यक्षा काजल म्हेत्रे यांच्यासह नगरसेविका आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याचे दिसून आले. या कार्यक्रमादरम्यान डोंबे कुटुंबियांनी आपले सामाजिक भान जपत समाजसेवेची परंपरा आणि त्याला आरोग्याच्या उपक्रमाची जोड देत विटा शहराचे लक्ष वेधून घेतले आहे. एवढेच नव्हे तर किशोर डोंबे आणि नेहा डोंबे हे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर राहत असून प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना, आरोग्य, शिक्षण तसेच शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचवणे यासह विविध सामाजिक उपक्रमांमधून त्यांचे योगदान सातत्याने उल्लेखनीय राहिले आहे.
तर यंदाच्या हळदी कुंकू कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांमध्ये संवाद, एकोप्याची भावना आणि आरोग्याबाबत आणि गॅस वापराबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा डोंबे कुटुंबियांनी यशस्वी प्रयत्न केला आहे. त्यामुळे हा उत्कृष्ट आणि अनोखा कार्यक्रम घेणाऱ्या किशोर डोंबे, नेहा डोंबे आणि व्यंकटेश डोंबे यांचे सर्वत्र कौतुक सुरू झाले आहे.
नमस्कार, मी किशोर प्रकाश डोंबे, आपले मोरया भारत गॅस एजन्सी म्हणून विटा आणि खानापूर तालुक्यातील अ, ग्रामीण एरियामध्ये कार्यरत आहे. आज अ, मकर संक्रांतीनिमित्त आमचे जे महिला वर्ग जो आहे, जो आमचे ग्राहक आहे, त्यांच्यासाठी आम्ही भव्य हळदी कुंकूचा समारंभ आयोजित केला आहे. सदरच्या कार्यक्रमाला महिलांच्याकडून उदंड प्रतिसाद मिळाला आहे. त्याबद्दल मी सर्व महिला वर्गाचे, माता भगिनींचे मी अ, आभार मानतो. अ, महिलांना महिला रोज उठून घरातल्या कामामध्ये व्यस्त असते. कोणाला घरातले कामं असतात, कोणाला शेतातले कामं असतात, कोणाला नोकरी असते. त्या महिला स्वतःसाठी ब- वेळच देऊ शकत नाही. तर आम्ही असं नियोजन केलं की महिलांनी स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. हे हळदी कुंकू, वाण वाटप, परत अ, गॅस ग्राहकांची जी ई के वाय सी राहिल्या ती पण इथं की ई के वाय सी करून देण्याचं प्लॅटफॉर्म आम्ही ठेवलेला आहे. त्या प आणि त्याप्रमाणे आयुष्यमान भारत कार्ड ज्या अ, लो ज्या ग्राहकांचे आम्ही काढलेले आहेत त्याचं पण आता वाटप चालू आहे. आणि सदर आत्ता बऱ्याच ठिकाणी अ, गॅसची गॅसचा वापर व्यवस्थित न केल्यामुळे दुर्घटना घडत आहेत. तर त्या दुर्घटना घडू नये म्हणून आम्ही एक सेफ्टी कार्ड, सेफ्टी शिबिर, अ, सुरक्षा शिबिर असं आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि ते सर्व पत्रक, सर्व कार्ड सर्व ग्राहकांना आम्ही वाटप केलेलं आहे की जेणेकरून यापुढं दुर्घटना होणार नाही याची काळजी घ्यावी असं मी सर्व ग्राहकांना अ, आवाहन करतो. आणि सर्व ग्राहकांनी व महिला वर्गांनी अ, उपस्थित राहून सदरच्या का कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्व ग्राहक महिलांचं मी अ, आभार मानतो.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.